मनोज jarange patil. मनोज जरांगे पाटलांनी फोडलाय सरकारलाच घाम. फक्त सरकारच नव्हे तर राज्यातील प्रत्येक आमदार, खासदार, त्याचबरोबर आतापर्यंतच्या इतिहासात कधी न घडवता आलेली गोष्ट म्हणजे मोर्चा. आतापर्यंतचे मोर्चा आणि मनोज jarange patil यांच्या मोर्चात जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणून तर राज्यात फक्त एकच वादळ, भगवं वादळ आणि मनोज jarange patil यांचीच हवा सध्या सुरू आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारला मॅनेज न होणे हीच खरी ताकद मनोज jarange patil यांची आहे. त्याचबरोबर मोदी असतील किंवा आतापर्यंतच्या इतिहासात कोणताही राजकीय नेता ज्यांना एवढी गर्दी जमवता आली नाही. 70 किलोमीटर ते 100 किलोमीटरपर्यंत भगव्या रांगा या जमवण्याचं काम केवळ मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये मनोज jarange patil यांनी घडवून आणलेले आहे. म्हणूनच सरकारची आता हवा गुल झालेली आहे. गेल्या 7 महिन्यापासून वेळ काढूपणा केल्यामुळेच आज ही वेळ मनोज jarange patil यांच्यावरती आलेली आहे आणि हा रेकॉर्ड विश्व विक्रम रेकॉर्ड झालेला आहे. आतापर्यंतच्या इतिहासात असा मोर्चा परत होणे नाही. मराठा jarange patil.